श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, आयुष्मान भारत योजना ही एक केंद्र सरकार पुरस्कृत योजना आहे. ही योजना आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या आयुष्मान भारत मिशन अंतर्गत दोन हजार अठरामध्ये सुरू केली गेली. यात प्राथमिक, माध्यमिक तसंच तृतीय टप्प्यातल्या आरोग्याची काळजी घेण्यासाठीच्या विविध योजनांचा समावेश आहे. त्यातील आयुष्मान कार्ड योजनेविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, समाज आर्थिकदृष्ट्या सबल होण्याबरोबरच सुदृढ आणि निरोगी असणं खूप गरजेचं असतं. प्रत्येक नागरिक निरोगी असेल तर समाज स्वास्थ्यही निरोगी राहतं आणि त्यामुळेच समाजातील प्रत्येक घटकाला आणि प्रत्येक वर्गाला चांगल्या आरोग्य सुविधा मिळाव्यात यासाठी सरकार अनेक योजना राबवत असतं. त्यातील एक महत्त्वपूर्ण योजना आहे आयुष्मान कार्ड. या योजनेमधून लाभार्थ्यांना उपचारासाठी दरवर्षी पाच लाख रुपये इतकी रक्कम देण्यात येत असते. श्रोते हो, आयुष्मान कार्ड वितरित करण्याच्या बाबतीत उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, बिहार आणि MAHARASHTRA या राज्यांची कामगिरी अव्वल आहे. या योजनेचा विस्तार करत आता सत्तर वर्षांपर्यंतच्या ज्येष्ठ नागरिकांना या योजनेचा लाभ देण्याचाही प्रयत्न झाला आहे. ज्येष्ठ नागरिकांनाही आता अशा प्रकारचं आयुष्मान वयवंदना कार्ड वितरित केलं जात आहे. या आयुष्मान कार्डाच्या वितरणाविषयी बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या सहाय्यक आरोग्य अधिकारी डॉक्टर रुपाली मित्रा वाघमारे यांनी माहिती दिली.
प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, ज्याला आयुष्मान भारत योजना असंही म्हटले जाते, ही भारत सरकारची एक महत्त्वाची आरोग्य विमा योजना आहे. या योजनेअंतर्गत गरीब व गरजू कुटुंबांना मोफत उपचाराची सुविधा मिळते. हे कार्ड एका फॅमिलीचं ओळखपत्र आहे. ह्या कार्डच्या आधारे मोफत उपचार हॉस्पिटल्समध्ये मिळू शकतं. ह्या कार्डमध्ये जे आहे आयुष्मान कार्ड ज्याला म्हणतात, त्या कार्डवर लाभार्थ्यांचे नाव असते, वय, लिंग, कुटुंबाचे नाव व I D क्रमांक असतो. या कार्डचे जे फायदे आहेत की पाच लाखापर्यंत आरोग्य विमा त्या प्रत्येक कुटुंबासाठी मिळू शकतो. कुटुंबातील जितके सदस्य आहेत त्या सदस्यांना त्याचा लाभ मिळू शकतो. एक सदस्याला पाच लाख यूज करू शकतात किंवा चार सदस्यांमध्ये सुद्धा ती अमाऊंट डिवाइड होऊ शकते. तसेच ही कॅशलेस योजना आहे. जे हॉस्पिटल आहेत, गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहेत, बी एम सीचे हॉस्पिटल आहेत किंवा प्रायव्हेट हॉस्पिटल आहेत, जे एम्पॅनल्ड आहेत पी एम जे वाय स्कीममध्ये, त्या हॉस्पिटल्समध्ये ही सुविधा उपलब्ध आहे. तसेच ज्या रुग्णांना पूर्वीपासून काही आजार असेल, जसे हृदयविकार आहे, कर्करोग आहे किंवा किडनीचे आजार आहे, डायबिटीज आहे किंवा पूर्वी काही सर्जरी झाली असेल, अशाही रुग्णांना या योजनेचा लाभ घेता येऊ शकतो. हे योजना कोणाला मिळू शकते? ज्या लाभार्थ्यांकडे पिवळं रेशन कार्ड आहे किंवा ऑरेंज रेशन कार्ड आहे किंवा व्हाईट रेशन कार्ड आहे, हे सगळे लाभार्थी त्याचा उपयोग घेऊ शकतात. हे कार्ड बनवण्यासाठी जी प्रक्रिया आहे, सर्वात महत्त्वाचं आहे की तुमचा आधार नंबर आहे का आणि तो आधार नंबर तुमचा मोबाईल लिंक्ड आहे का.
आधार लिंक्ड मोबाईल नंबर असणं आवश्यक आहे. हा पहिला क्रायटेरिया आहे. दुसरा क्रायटेरिया असा आहे की तुमचं रेशन कार्ड आहे का आणि त्या रेशन कार्डला बारा डिजिटल नंबर उपलब्ध असणं गरजेचं आहे. तो नंबर जर उपलब्ध नसेल तर तुमच्या नजीकच्या रेशन कार्ड दुकान आहे तिथे जाऊन तुम्ही हा तुमचा जुना रेशन कार्ड नंबर अपडेट करून बारा डिजिट रेशन कार्ड नंबर उपलब्ध करून घेऊ शकतात. हा ration card number, Aadhaar number आणि तुमचा आधार लिंक्ड फोन नंबर ह्या तीन गोष्टींची आवश्यकता आहे तुमचं P M J Y card बनवण्यासाठी. हे कार्ड बनवण्यासाठी तुमच्या नजीकचे जे आरोग्य केंद्र आहेत तिथे आपले आशा कार्यकर्ते आहेत किंवा सी एच व्हीज आहेत, जे कम्युनिटी हेल्थ व्हॉलेंटियर्स आहेत, ते तुम्हाला कार्ड बनवण्यामध्ये मदत करू शकतात. जवळचे जे आपले बी एम सी वॉर्ड office आहेत तिथे तुम्ही सी एफ सी मध्ये जाऊ शकतात किंवा जे आधार केंद्र आहे जिथे कॉमन सर्व्हिस सेंटर्स म्हणजे रेशन कार्ड बनवण्याचे सेंटर्स किंवा जिथे आधार अपडेशन होतात त्या ठिकाणी सी एच सी ऑपरेटर राज्य शासनामार्फत नेमले गेलेले आहेत, त्यांच्या मार्फत सुद्धा हे कार्ड आपण बनवू शकतो. तसेच काही विशिष्ट रेशन कार्ड दुकान आहे तिथेही हे कार्ड बनवून मिळू शकते. किंवा जर हे कार्ड कुठेही बनवलं नसेल तर ज्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही गेलेला आहात त्या हॉस्पिटलमध्ये आरोग्य मित्र हे नेमले गेलेले आहेत आणि त्या आरोग्य मित्रामार्फत हे कार्ड बनवले जाऊ शकतात, जेणेकरून रुग्णांना याची मदत होऊ शकते. आता ह्या कार्डची नोंदणी झाल्यानंतर एक डिजिटल कार्ड म्हणजे सॉफ्ट कॉपी तुम्हाला उपलब्ध होते. प्लस जे हार्ड कॉपी आहे म्हणजे हे कार्ड जे प्रत्यक्षात प्रिंट होऊन येणारे जे कार्ड आहेत त्याला साधारण एक तो दोन महिन्याचा कालावधी जातो, तो हार्ड कॉपी तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते. पण सॉफ्ट कॉपी जी आहे पीडीएफ कॉपी ही सर्वत्र युजेबल आहे. तुम्ही ती हॉस्पिटलमध्ये दाखवून तुमचा कार्ड नंबर दाखवून ह्या कार्डचा लाभ घेऊ शकता. आजारी पडले जर तुम्ही असेल काही किंवा शस्त्रक्रिया करायची असेल तर तुम्ही जे एम्पॅनल्ड हॉस्पिटल आहे पी एम जे वाय वेबसाईटवर गेलात तर पूर्णपणे गव्हर्नमेंट हॉस्पिटल, म्युनिसिपल हॉस्पिटल्स किंवा जे प्रायव्हेट हॉस्पिटल याच्यामध्ये एम्पॅनल्ड आहेत त्यांची यादी उपलब्ध आहे आणि तुम्ही त्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर आरोग्य मित्र तुम्हाला मदतीसाठी उपलब्ध असतात, त्यांच्या मार्फत हे कार्ड वापरण्यात येऊ शकतं आणि तिथेही हे कॅशलेस प्रोसिजर आहे. त्या कार्डची माहिती आरोग्य मित्र तुम्हाला तिथे देतात. ज्या लाभार्थ्यांना हे कार्ड बनवून घ्यायचं आहे त्यांनी त्यांच्या नजीकच्या आरोग्य केंद्रामध्ये सी एच सी ऑपरेटरकडे किंवा कॉमन सर्व्हिस सेंटर जिथे आहे तिथे जाऊन हे कार्ड बनवू शकतात.
श्रोते हो, आयुष्मान कार्ड हे जे गरीब, वंचित तसंच वयोवृद्ध लोक महागड्या उपचारापासून वंचित राहतात आणि ज्यांना आपलं स्वास्थ्य टिकवत निरोगी आयुष्य जगता येत नाही अशांसाठी उपयुक्त असल्याचं बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या क्षयरोग रुग्णालयाचे माजी मुख्य अधीक्षक डॉक्टर राजेंद्र ननावरे म्हणाले.
आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना दोन हजार अठरामध्ये भारत सरकारने ही योजना सुरू केली. ही योजना आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या आयुष्यमान भारत मिशन अंतर्गत राबवली जाते. योजनेत दोन प्रमुख गट आहेत. पहिला गट म्हणजे हेल्थ आणि वेलनेस सेंटर. हा गट जिथे प्राथमिक व माध्यमिक स्तरावर प्रतिबंधक म्हणजे प्रिव्हेंटिव्ह, प्रोत्साहनात्मक व उपचारात्मक सेवा दिल्या जातात. दुसरा गट राष्ट्रीय आरोग्य संरक्षण योजना, ज्यातून तृतीय म्हणजे टर्शरी म्हणजे मोठा आणि महागडे उपचार कव्हर केले जातात. ही योजना फक्त उपचार नाही तर आरोग्याची समग्र काळजी घेण्याचा उद्देश आहे. रुग्ण आयुष्यमान कार्ड घेऊन येतो. हेल्प डेस्कवर आधार किंवा मोबाईल नंबरद्वारे पात्रता तपासली जाते. एकदा खात्री झाली की रुग्णाला कॅशलेस दाखला दिला जातो. उपचार ठराविक पॅकेज प्रमाणे केले जातात. सध्या एक हजार पाचशे हून अधिक पॅकेजेस आहेत. रुग्णालयात ऑनलाईन क्लेमद्वारे थेट सरकारकडून पैसे मिळतात. दरवर्षी पाच लाख रुपयापर्यंतचा मोफत उपचार. गरीब, कामगार, शेतकरी, ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी हे एक आशीर्वाद सारखे आहे. हृदय शस्त्रक्रिया, cancer therapy, dialysis, orthopaedic operations किंवा I C यूमधले उपचार हे सर्व कव्हर आहेत. पैशाअभावी उपचार सोडून देण्याची वेळ आता येणार नाही. रुग्णालयासाठी फायदे: खात्रीशीर पेमेंट थेट सरकारकडून, रुग्णसंख्येत वाढ आणि गरीब रुग्णांसाठी दर्जेदार सेवा देता येते. खाजगी रुग्णालये सुद्धा मोठ्या प्रमाणावर सामील होत आहेत. आज लाख कुटुंब आरोग्य खर्च वाचले आहेत. ग्रामीण रुग्णालय व प्राथमिक आरोग्य केंद्रांनी नवी उभारी मिळालेली आहे. आरोग्य सेवेतील समानता निर्माण झाली आहे. गरीब श्रीमंत भेद मिटतो आहे. प्रतिबंधक सेवा दिल्यामुळे अनेक आजारांची वेळेवर तपासणी होऊ लागली आहे. Digital health I D, telemedicine आणखीन पॅकेजेस समाविष्ट होत आहेत. भारत सरकारचा उद्दिष्ट आहे की हेल्थ फॉर ऑल, जे जागतिक आरोग्य संघटनेचे कोशवाक्य आहे. आयुष्यमान कार्ड हे फक्त विमा नाही, ते आरोग्य सुरक्षा कवच आहे. ते गरिबांच्या डोळ्यातील आशा आहे. ते प्रत्येक कुटुंबासाठी विश्वास आहे की माझं आरोग्य सरकारच्या जबाबदारीत आहे. आपण सर्वांनी या योजनेचा प्रसार करायला हवा.
श्रोतेहो, आयुष्मान कार्डाचा उद्देश तसंच प्रणालीबद्दल डॉक्टर आदित्य इंदानी म्हणाले.
आपण जाणतो की आजारी पडल्यावर उपचाराचा खर्च अनेक वेळा कुटुंबांच्या आवाक्याबाहेर जातो. अशा वेळी गरज असते ती अशा योजनेची जी गरजू कुटुंबांना आधार देईल आणि हा आधार आपल्याला आयुष्मान कार्ड देते. आता आयुष्मान कार्ड म्हणजे काय? हे एक आरोग्य विमा कार्ड आहे. या कार्डच्या माध्यमातून पात्र नागरिकांना सरकारकडून मोफत उपचार मिळतात. या योजनेत एका कुटुंबाला दरवर्षी पाच लाख रुपयापर्यंत मोफत उपचार घेता येतात. यात साध्या आजारांपासून ते मोठ्या शस्त्रक्रियांपर्यंत अनेक उपचारांचा समावेश आहे. ही योजना प्रामुख्याने आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी आहे. समाजातील गरजू गरीब कुटुंबांना यात समाविष्ट केले आहे. सरकारने यासाठी काही निकष ठरवले आहेत आणि त्या यादीत असलेल्या कुटुंबांना आयुष्मान कार्ड मिळते. आपले नाव पात्रतेच्या यादीत असेल तर आपण ही सुविधा सहज घेऊ शकतो. आता या कार्डवर किंवा कार्डद्वारे योजनेअंतर्गत शासकीय रुग्णालयाबरोबरच अनेक खाजगी रुग्णालयात सुद्धा सामील केले आहेत. या रुग्णालयामध्ये दाखल होऊन आपण उपचार घेऊ शकतो. हृदयविकार, कॅन्सर, मूत्रपिंडाचे समस्या, अपघातातील शस्त्रक्रिया, प्रसूती अशा अनेक उपचारांचा यात समावेश आहे. पात्र कुटुंबांनी आपल्या जवळच्या आरोग्य केंद्रात किंवा सी एस सी केंद्रात जाऊन आधार कार्ड व आवश्यक कागदपत्रांच्या आधारे नोंदणी करायची असते. नोंदणी झाल्यावर आपल्याला आयुष्मान कार्ड मिळते. आयुष्मान कार्डमुळे गरीब कुटुंबांना मोठ्या आजाराचा खर्च परवडतो. यामुळे अनेक वेळा जे उपचार घेऊ शक्य नव्हते ते आता शक्य झाले आहे. आरोग्य ही प्रत्येकाची मूलभूत गरज आहे आणि सरकारने दिलेली ही योजना खरं तर प्रत्येक गरजू नागरिकांसाठी मोठा दिलासा आहे. म्हणूनच जर आपले नाव या योजनेच्या यादीत असेल तर नक्कीच आपले आयुष्मान कार्ड बनवा आणि या सुविधेचा लाभ घ्या. आरोग्य हेच खरे धन आहे आणि आयुष्मान भारत योजना हे धन जपवण्यासाठी एक मोठे शस्त्र आहे. आपल्या समाजातील ज्येष्ठ नागरिकांसाठी सरकारने वयवंदना कार्ड देखील उपलब्ध करून दिले आहे. वृद्ध व्यक्तींना अनेकदा दीर्घकालीन आजार किंवा शस्त्रक्रियेची गरज भासते. अशा वेळी आयुष्मान कार्ड आणि वयवंदना कार्ड या दोन्ही योजनांचा त्यांना मोठा फायदा होतो. वृद्धांसाठी रुग्णालयात दाखल होणे, औषधोपचार, तपासण्या यांचा आर्थिक बोजा कुटुंबावर येऊ नये यासाठी या योजना उपयोगी पडतात. त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांनी आणि त्यांच्या नातेवाईकांनी या कार्डची नोंदणी करून घ्यावी हे अतिशय महत्त्वाचे आहे.
श्रोते हो, आयुष्मान कार्डाच्या उद्दिष्टाबाबत तसंच फायद्याबाबत सामाजिक कार्यकर्ते विकास देशमुख यांनी सांगितलं.
संपूर्ण जगातील सर्वात मोठी सार्वजनिक निधीतून चालवली जाणारी आरोग्य योजना म्हणजेच आपली आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना. या योजनेच्या अंतर्गत प्रतिवर्षी प्रत्येक कुटुंबाला पाच लाख रुपयापर्यंतचे आरोग्य संरक्षण दिले जाते आणि त्या माध्यमातून दुय्यम आणि तृतीयक श्रेणीतील आरोग्य सेवा शस्त्रक्रिया आणि वैद्यकीय उपचार, मेडिकल मॅनेजमेंटचे उपचार यांचा समाविष्ट आहे. सर्वसाधारण एकूण एक हजार नऊशे एकोणपन्नास आणि त्याहून अधिक आजारांसाठी या योजनेतून आपल्याला लाभ घेता येतो. संपूर्ण देशातील पंचावन्न कोटी व्यक्ती आणि सुमारे बारा पूर्णांक चौतीस कोटी कुटुंब यांना आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचा लाभ मिळतो. पश्चिम बंगाल वगळता देशातल्या सर्व राज्यांमध्ये ही योजना यशस्वीरित्या राबवली जात आहे. आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचे जे डिजिटल पोर्टल आहे त्यामध्ये beneficiary dot N H A dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन आपण आपलं आयुष्मान भारत कार्ड काढू शकतो. शासनाच्या डिजिटल पोर्टलवर जाऊन आपल्याला सर्व माहिती मिळते आणि अजून काही माहिती त्या संदर्भात हवी असल्यास आपण ईमेलचा वापर करून किंवा कस्टमर केअरला फोन करून आपल्या सर्व शंकांचे निरसन करू शकतो.
श्रोते हो, आयुष्मान कार्ड योजनेचा लाभ मिळालेल्या जयदास भालेकर यांनी या योजनेबद्दल समाधान व्यक्त केलं.
मी आणि माझ्या घरातल्या सर्वांचे आयुष्यमान कार्ड आहे. मी आणि माझी बायको लहान मोठी घरेलू कामं करतो. या कार्डचा माझ्या बायकोच्या पोटाच्या विकारासाठी चांगला उपयोग झाला. तिच्या पोटाच्या विकारासाठी एक लाख रुपयेपर्यंत खर्च येणार होता, परंतु या योजनेमुळे आम्हाला यातून विनामूल्य उपचार मिळू शकला. आता माझ्या बायकोची तब्येत चांगली आहे, सुधारली आहे आणि ती आता कामही करू शकते.
श्रोते हो, सर्व पात्र नागरिकांना, विशेषतः सर्वात असुरक्षित लोकांसाठी आरोग्यसेवा उपलब्ध करून देण्याच्या सरकारच्या वचनबद्धतेचं ही योजना प्रतिनिधित्व करते. गेल्या सहा सात वर्षात या महत्वाकांक्षी योजनेनं लाखो लोकांना जीवनरक्षक उपचार दिले आहेत. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादन आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य भारती गांधी, लेखन आणि समन्वय शिबानी जोशी आणि निवेदन रश्मी पाटकर.